नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथील आजचे म्हणजे दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे चे कांदा भाव चला तर मित्रांनो जाणून घेऊया आज राऊरी येथे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे मित्रांनो आज राऊरी येथे कांदा बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे राहुरी येथे गावरान कांद्याला आज पाचशे रुपयांपासून पाच हजार रुपये क्विंटल पर्यंत बाजारभाव मिळालेला आहे राऊरी येथे गावराग कांद्याचे एकूण तेरा हजार नऊशे नऊशे एकोणसाठ कांदा गोण्यांची आज आवकी दाखल झाली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार तीनशे पाच रुपयांपासून चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजार व्हावा मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार पाचशे पाच रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोलटी कांद्याला आज पाचशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान